अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना सेवेकरांना शुभ गुरुवार. आता मंडळींनो, आजचा जो विषय आहे आपल्या व्हिडिओचा तो म्हणजेच काय, आता आपण पाहिलं मागच्या दोन व्हिडिओमध्ये की आपण हरितालिकेचं जे व्रत करणार आहोत शुक्रवारी 6 सप्टेंबरला म्हणजे उद्याच. तर आता त्या हरितालिकेचं व्रताची पूजा आपण का करायला पाहिजे किंवा कशी मांडणी करायला पाहिजे, साहित्य काय लागतं, या सर्व गोष्टी पाहिल्या आहेत. त्याचबरोबर नियमांचं पालन म्हणजे त्या दिवशी काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे आणि अजून इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत मागच्या दोन व्हिडिओमध्ये. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण की कसं असतं, आपण ज्यावेळेस एखादी सणवारानुसार किंवा व्रतवैकल्यानुसार एखादी पूजा मांडणी घरामध्ये करतो, ती पूजा मांडणी आपण संकल्पाने ती सुरू करतो. म्हणजे संकल्प आधी करतो, सकाळी उठल्यावरती आंघोळ करून देवपूजा झाली की संकल्प करतो की मी असा, मी म्हणजे नाव गोत्र सांगतो, मी असा असा उपवास करते आहे आजच्या या दिवशीचा आणि कारण सांगतो की यासाठी करते आहे, असा आपण संकल्प करतो आणि त्या पूजेला सुरुवात करतो आणि पूजा मांडणी असेल किंवा उपवास असेल सेवेला सुरुवात करतो, दिवसभर उपवास करतो. आणि ज्या वेळेस काही काही अशा महिला आहेत किंवा स्त्रिया आहेत ज्यांना माहिती नाही की आपण ज्या सणवारानुसार जी पूजा मांडणी केलेली आहे घरामध्ये किंवा आपण जे व्रत केलेलं आहे त्याची जी उत्तर पूजा असते, मग ते आपण संध्याकाळी करो किंवा म्हणजे कुठल्याही व्रताची सांगते आहे की संध्याकाळी करो किंवा दुसऱ्या दिवशी करो. तसं तर आपण दिवसभर आणि रात्रभर घरामध्ये ती पूजा मांडणी ठेवतो आणि दुसऱ्या दिवशीच विसर्जन करत असतो. पण आता खूप अशा महिला आहेत ज्या विसर्जन करताना त्या पूजेचं डायरेक्ट काय करतात, सकाळी आंघोळ झाली की देवपूजा करायच्या अगोदर ती पूजा मांडणी पटपट उचलून घ्यायची आणि निर्माल्यामध्ये वर फुलं वगैरे टाकून द्यायची आणि जे काही पूजेचं सामान ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्यायचं आपल्या जागेवरती. झाली आपली उत्तर म्हणजे झाली पूजा वगैरे झाली असं समजतो. आणि पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं तर तुम्हाला फक्त दोषच लागतात त्याचे, तुम्हाला जे काही जे तुम्ही म्हणजे आदल्या दिवशी जे काही व्रत केलं आहे, दिवसभर जी पूजा मांडणी केली आहे, एवढी मनोभावे सेवा केली, श्रद्धेने सेवा केली, त्याचं फळ प्राप्ती तुम्हाला पूर्णपणे मिळत नाही, कारण की त्याची उत्तर पूजाच मी व्यवस्थित केलेली नसते, कुठल्याही व्रताची सांगते आहे. त्यातल्या त्यात आता उद्या 6 सप्टेंबर शुक्रवार आहे आणि उद्या हरितालिका पूजन आहे, त्यामुळे सर्व महिलाच उद्या आवर्जून आणि कुमारिका सुद्धा आणि विधवा महिला सुद्धा हे व्रत करणार आहेत. फक्त विधवा महिलांना पूजा मांडणी करायला जमत नाही, फक्त ते उपवास धरू शकतात. गर्भवती स्त्रिया म्हणजे ज्यांचा मासिक धर्म चालू आहे, चौथा दिवस येईल, तिसरा दिवस असेल, त्यांनी पूजा मांडणी करू नका. फक्त उपवास केला आणि मनोभावे मनातल्या मनात फक्त शिवपार्वतीचं स्मरण केलं, म्हणजे कथा ऐकली जरी तुम्ही युट्यूबला लावून फक्त ऐकली जरी तरी त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, काही हरकत नाही तसं. आणि गर्भवती स्त्रियांनी सुद्धा आपलं जे खानपान आहे ते सांभाळूनच उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. गर्भवती स्त्रियांना जे आजारीच आहे, खूप आजारी आहे, ज्यांना गोळ्या औषध चालू आहेत, त्यांनी सुद्धा मनोभावे श्रद्धेने फक्त सेवा करा, स्मरण शिवपार्वतीचं करा आणि स्वामींचं स्मरण करा. बस आपले कसं असतं, आपले महादेव आहेत, पार्वती माता आहे, ती भोळा भाव आहे अक्षरशः आपले, म्हणजे कसं असतं आपल्या भोळा भावाने आपण जी काही सेवा अर्चा करू त्यांची, ती त्यांच्यापर्यंत पोहोचतेच. एक साधं फूल जरी तुम्ही मनोभावे श्रद्धेने जरी त्यांच्या चरणी ठेवलं उपवास न करता तरी सुद्धा ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. फक्त मनात फक्त पवित्रता हवी आणि श्रद्धा हवी ती सेवेची आणि त्या व्रताची. तर अशा प्रकारे आता उद्या जी आपण हरतालिकेचं पूजन करणार आहोत, दिवसभर व्रत करणार आहोत, उपवास करणार आहोत आणि सेवा अर्चा पण करणार आहोत. आता उद्या जी हरतालिकेची पूजा मांडणी आपण करणार त्याची उत्तर पूजा आपण कधी करणार, ती आपण शनिवारी ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आगमन होण्याच्या अगोदरच आपण सकाळी उत्तर पूजा करून घ्यायची आहे. आता उत्तर पूजा कशी करायची खूप महिलांना माहिती नाही आहे हरतालिकेच्या पूजनाची किंवा कुठल्याही पूजनाची असेल तर ते कसं असतं, आपण आता उद्या दिवसभर व्रत करणार, उपवास करणार, रात्रभर पण जागरण काही काही महिला करतात आणि उद्या निर्जळी उपवास काही महिला करतात, ज्यांना जसं जमेल तसं करा. आणि अजून एक सांगते, चुकूनही खिचडी किंवा जी काही वरळी भात असेल ते खाऊ नका. तिखट कोणी कोणी महिला वर्ज्य करतात, फक्त फळांवरती, फळांच्या ज्यूसवरती, ड्रायफ्रुट्सवरतीच महिला राहतात आणि उपवास करतात. कारण की आपणास माहिती आहे की माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करूनच भगवान शंकरांना प्राप्त केलं होतं आणि ते वर म्हणून त्यांना मिळाले होते. म्हणून सांगते की हे व्रत सगळं व्रतांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं ते या कारणासाठीच की कठोर तपश्चर्याने हे जर व्रत केलं आपण अतिशय मनोभावे श्रद्धेने तर नक्कीच आपले जे आपण सौभाग्यवती ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभेल, उत्तम आरोग्य लाभेल आणि पुढल्या जन्मी सुद्धा विधवा महिलांनी जर मनापासून हे व्रत केलं तर पुढल्या जन्मी त्यांना अखंड सौभाग्य प्राप्तीचं जे काही म्हणजे आशीर्वाद आहे ते प्राप्त होऊ शकतो. आणि कुमारिकांनी सुद्धा जर हे व्रत मनोभावे श्रद्धेने केलं तर त्यांना जसं मनासारखा जोडीदार हवा आहे या जन्मी तसं त्यांना मिळू शकतो. म्हणून फक्त नियमांना धरूनच ते व्रत करा. साध्या सुध्या व्रतांसारख्या जे जे आपले नॉर्मल व्रत असतात त्याच्यासारखं हे व्रत नाही आहे, हे कठोर तपश्चर्या करण्यासारखं व्रत आहे. अजून एक गोष्ट, हे व्रत उद्या ज्या कोणी चालू करणार आहे पहिल्यांदा त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या व्रताला सुरुवात केली, कुमारिका असेल किंवा विधवा असतील किंवा जे कोणी नवविवाहित स्त्रिया असतील त्यांनी हे व्रत आजन्म पाळायचं असतं, मध्ये सोडता येत नाही. या वर्षी केलं पुढल्या वर्षी नाही जमलं, नाही करणार मी, असं जमत नाही, आजन्म करावं लागतं. आता मेन मुद्द्यावर येऊ आपण, ती म्हणजे काय की आता ह्याची हरतालिकेची आपण उत्तर पूजा कशी करायची आहे. आता आपल्याला शनिवारी आपणास माहिती आहे की गणेश चतुर्थी आहे, श्री गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर शनिवार. या दिवशी सकाळी गणपती बाप्पांचं आगमन होण्या अगोदरच आपल्याला ह्या हरतालिकेच्या पूजेची पूजा मांडणीची आपल्याला उत्तर पूजा करून घ्यायची आहे. आता कशी करायची, त्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठा, कारण की आपल्याला गणपती बाप्पांचं सुद्धा आगमन घरामध्ये करायचं आहे, धावपळ असणार आहे आपल्या मागे, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> जे आपली उत्तर पूजा करायची आहे त्याच्या अगोदर काय करायचं, धूप दीप लावून घ्यायचा, <clears throat> तुपाचा लावा किंवा तेलाचा दिवा लावा.
आणि धूप लावायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, आंघोळ झाल्या झाल्या भात शिजायला लावून द्यायचा आहे. थोडा वाटीभर भात लावायचा आणि दही म्हणजेच आपल्याला उद्या नैवेद्य म्हणजेच काय दही भाताचा नैवेद्य, कोणी कोणी कानोल्याचा नैवेद्य पण दाखवतं, गोडाचा नैवेद्य दाखवतं कोणी कोणी. तर उद्या आपल्याला तो नैवेद्य दही भाताचा किंवा कानोल्याचा किंवा गोडाचा नैवेद्य दाखवून तुम्ही उद्या त्याची उत्तरपूजा करायची असते. म्हणून उठल्या उठल्या आधी कुकरला थोडासा भात लावून घ्या वाटीभर आणि दही आवर्जून असलंच पाहिजे. तर आता हे लावून दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूजेच्या ठिकाणी यायचं, आपलं धूपदीप लावायचा आणि जे काही आपण वाळूचं लिंग बनवलेलं आहे, आपण भगवान शंकरांची पिंड बनवलेली आहे, हरतालिका असतील त्या सर्व जे काही आपण गणपती बाप्पांचं असेल, सगळे जे काही विडे मांडलेले आहेत, कोणी एक विडा मांडतं, कोणी 5 विडे मांडतं, फळं असतील त्या सगळ्यांवरती आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. महादेवाच्या लिंगावरती हळद कुंकू व्हायचं नाही. बाकी हरतालिका आहेत, पार्वती माता आहे, त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं, गणपती बाप्पांना हळद कुंकू लावायचं, अक्षता वाहून घ्यायच्या आणि वाळूचं जे लिंग आहे त्यांना तुम्हाला भस्म लावायचं आहे. भस्म लावलं की तुम्हाला सगळ्यांवरती अक्षता थोड्या थोड्या टाकायच्या आहेत. आता त्यानंतर काय करायचं, तुम्हाला नैवेद्य तयार झाला दही भाताचा की तो बाजूला आणून ठेवायचा आणि अजून काय करायचं, तुम्हाला ती जी आपण धूपदीप ओवाळून घ्यायचा आणि तुम्हाला आरती करायची आहे. त्यावेळेस म्हणजे तुम्ही पहिले गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नंतर हरतालिकेची आरती करायची आणि मग भगवान शंकरांची आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ती आरती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आणि म्हणजे मंत्रपुष्पा हातामध्ये आधी थोडी फुलं घ्या, अक्षता घ्या, मंत्रपुष्पांजली म्हणा, आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये मंत्रपुष्पांजली दिलेली आहे, ती म्हटल्यानंतर ती फुलं आणि अक्षता तुम्हाला वाहायची आहेत. त्यानंतर परत तुम्हाला थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्यायच्या अजून आणि तुम्हाला आपण ज्यावेळेस म्हणतो ना उत्तर पूजेचा जो काही मंत्र आहे आपला, म्हणजे जी म्हणजे आधी आपण थोडंसं सांगायची प्रार्थना करायची की मी हे जे व्रत माझं संकल्पयुक्त जे चालू केलं होतं कालपासून, निर्जळी उपवास असेल किंवा जसा तुम्ही उपवास केला ते त्याच्यामध्ये सांगायचं आणि त्या व्रताचं मला पूर्ण फल मिळू द्या, माझ्या जर सौभाग्य स्त्री असेल तर माझ्या पतींना उदंड आयुष्य अखंड सौभाग्य मला प्राप्त होऊ द्या, येणाऱ्या जन्मामध्ये सुद्धा अखंड सौभाग्य मला प्राप्त होऊ द्या. कुमारिका असतील तर त्यांनी संकल्प हातात तांदूळ घेऊन संकल्प सांगताना म्हणजे त्याची उत्तर पूजा करताना सांगायचं की मी या या म्हणजे नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि मी या गोष्टीसाठी जे कालपासून हरतालिकेचं व्रत केलेलं आहे, उपवास केला आहे, त्याचं मला फळ मिळावं आणि मला मनासारखा जोडीदार या जन्मी मिळावा, भगवान शंकरांसारखा सर्व गुण संपन्न असलेला वर मिळावा म्हणून मी हे व्रत केलं आहे, त्याचं पूर्ण फळ मला मिळावं आणि मी आज ह्या पूजेची उत्तर पूजा करते आहे. आणि तुमचं जे काही याच्या पूजेमध्ये जे काही तुमचं शिवतत्व किंवा जी काही ऊर्जा तुमची उतरलेली होती ती तुम्ही आता तुमच्याजवळ परत घ्या आणि त्या पूजे जी काही अक्षता आहेत ते मंत्रपुष्पांजली म्हणून म्हणजे आपलं सॉरी उत्तर पूजेचा मंत्र म्हणजेच पुनरागमनायाचं म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ते अक्षता सगळ्यांवरती वाहून द्यायचे आहे आणि चौरस करायचं. नैवेद्य दाखवताना आपणास माहिती आहे केंद्रामध्ये सांगितलं जातं पाण्यामध्ये थोडे दोन बोटं बुडवायची, ही मधलं बोट आणि आपली अनामिका ही बुडवायची बोटा पाण्यामध्ये आणि चौरस करून घ्यायचा.
पाठासमोर पूजेच्या समोर चौरस करायचा आणि त्याच्यावरती दही भाताचा नैवेद्य ठेवायचा. कानोल्याचं ठेवा किंवा तुम्ही गोडाचं ठेवू शकता, ते ठेवायचं. पहिला पाणी ठेवायचं आणि त्याला 3दा पाणी ओवाळायचं आपल्याला, गायत्री मंत्र 3दा पाणी ओवाळायचं आणि तो नैवेद्य त्यांना पोहोचला. आणि ते झाल्यानंतर तर थोडा वेळ थांबायचं, आरती वगैरे सगळं झालं आपल्या गोष्टी, नैवेद्य बाजूला करायचा. आता त्या जे काही साहित्य आहे पूजेमध्ये मांडलेलं, पत्री असेल, फुलं असतील, वाळूचं लिंग जे बनवलं आहे ते असेल, हरतालिका, ह्यांचं काय करायचं. आता जे काही पत्री आहे ते बाजूला काढून घ्या, एका पिशवीत भरून घ्या, कुठेही कचऱ्या वगैरे टाकू नका. कसं नियम तर काय आहे, गावाकडे कसं नदी वगैरे असतं, वाहती नदी असते, त्याच्यामुळे त्या गावाकडे आपण नदीमध्ये प्रवाहित करू शकतो ही पूजा. पण शहरामध्ये नदी भेटत नाही आणि आपल्याला नदी नसल्यामुळे आपण ते प्रवाहित करायचं कुठे, हा खूप मोठा प्रश्न असतो. त्यामुळे ते जे पत्री असेल, फुलं असतील, बेलपत्र असेल, ते सगळं तुम्हाला एका पिशवीत जमा करायचं आहे. हरतालिकेच्या मूर्ती उचलून बाजूला ठेवायच्या. जर तुम्ही गणपतीच्या बाजूला मांडणार असाल तर तिथे सुद्धा त्या मूर्ती तुम्ही मांडू शकता, चालेल. त्यानंतर जी वाळूचं लिंग आहे ते वाळूचं लिंग काय करायचं, आता तुम्हाला नदी असेल तर नदी प्रवाहित करा सांगितल्याप्रमाणे, नसेल तर काय करायचं, ते वाळू घ्यायची, पाण्यामध्ये मिक्स करायची आणि तुम्ही तुमच्या जे कुंडी असेल किंवा गार्डन असेल, तुमचा बगीचा असेल, त्यामध्ये तुम्ही ती थोडी थोडी टाकू शकता, तरीही चालेल. फक्त नदी नाहीये म्हणून आपण असं करतोय, आणि आता पूर्ण पूजा जी आहे ती आपल्याला नदीमध्येच, वाहत्या नदीमध्येच प्रवाहित करायची असते. साचलेल्या म्हणजे पाणीमध्ये ती प्रवाहित करू नका. कारण की आपल्या शहरामध्ये ज्या नद्या आहेत किंवा जे काही तलाव असेल, काही असेल, ते पाणी थांबलेलं असतं, वाहतं नसतं, त्यामुळे त्याच्यात टाकून ते पाणी घाण करू नका. वाहत्या नदीमध्ये नदी वगैरे असेल, प्रवाहित नदी, तर त्यात तुम्ही विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपला हरितालिकेचं जर आपण उत्तर पूजा, आपण पूजा करताना तर मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त करतो, दिवसभर उपवास वगैरे सगळ्या गोष्टी करतो, पण त्याची उत्तर पूजा जी असते, जी दुसऱ्या दिवशी करायची असते आपल्याला, ती व्यवस्थित जर झाली आपल्या हातून, योग्य शास्त्रानुसार झाली, तर त्याचं पूर्ण व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. अशा पद्धतीनेच तुम्ही ती उत्तर पूजा करा. सामानाची जे काही आपण वाहिलेलं आहे आणि ओटीचं सामान खूप बायका काय करतात, आता हरतालिकेला आपण ओटी सामान म्हणजे अलंकार वाहतो, म्हणजे आपण त्यांना समर्पित करतो, तर ते जे अलंकार आहेत ते काय करतात, बाजूला ठेवतात, परत दुसऱ्या पूजेला तेच यूज करतात. तसं करू नका. आपण ते त्या हरतालिकेला, माता पार्वतीला ते अर्पण केलेलं असतं, ते बाजूला ठेवा आणि ते सुद्धा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या फुलांसोबत, त्यांच्यासोबत. ते एकच साहित्य किंवा एकच अलंकार प्रत्येक पूजेला वापरू नका, तसं त्याने दोषच लागेल तुम्हाला, काही त्याचं पुण्य प्राप्त होणार नाही. आता त्यानंतर तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते, आता उद्या आपल्याला ह्या तर गोष्टी करायच्या आहेत, हरतालिकेचा उपवास, पूजा मांडणी, व्रत, सगळ्या गोष्टी करायच्या आहेतच आपल्याला, पण आपली नित्यसेवा स्वामींची करायला विसरायची नाही. तो आपला मूळ गाभा आहे, मूळ पाया आहे. त्यामुळे 11 माळी जप आणि 3 अध्याय स्वामीचे सारामृताचे, 1 माळ गायत्री मंत्र, देवीची पण आपल्याला पोथी, दुर्गा सप्तशतीची पोथी असेल ते 2 अध्याय आवर्जून वाचायचे आहेत आणि पंचमाहात्म्य सुद्धा करायचं आहे रोजच्या रोज, तरच त्या सगळ्या सेवेचा, त्या व्रतांचा आपल्याला कुठेतरी लवकरात लवकर फळ प्राप्ती होत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्या हरतालिकेच्या पूजनाचं उत्तरपूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला त्या साहित्यांचं कशी आपल्याला विसर्जन करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळाली असेलच अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shri Swami Samarth.